कोंडाईबारी घाटात धुळे सुरत बसचा भीषण अपघात. बस वरच्या रस्त्यावरून खाली 10 फूट कोसळली. या अपघातात 43 प्रवासी गंभीर जखमी. जखमींना विसरवाडी आणि धुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य सुरू. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार धुळ्याहून सुरतकडे जाणाऱ्या बसचा विसरवाडी जवळील कोंडाईबारी घाटात बस ही सुरतकडे जाण्याच्या दिशेने वरच्या रस्त्याने जात होती. अचानक बसवरील ताबा सुटल्याने बस ही 10 फूट खाली असलेल्या धुळेकडे जाणाऱ्या दुसऱ्या रस्त्यावर आदळून पलटी झाली. या बसमध्ये एकूण 43 प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून त्यामध्ये 2 हाफ तिकीट असलेले प्रवासी होते. सुरुवातीस जखमींना विसरवाडी व नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं असून बाकी जखमींना दहिवेल येथील धुळे येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. काही प्रवासी किरकोळ जखमी तर काही गंभीर जखमी झाली असून काहींचे हातपाय तुटले असल्याचे समजते आहे.
काय नाव दादा तुमचं?
अमोल शरद पाटील.
हां, कुठून जात होते तुम्ही?
धुळ्याहून सुरत जात होतो.
सुरत जात होतो. ते गाडी कुठे पलटी झाली?
हे कोंडाईबारीच्या घाटवरती.
असं गाडी पलटी कशी झाली?
मतलब टर्निंग होता, टर्निंगवर गाडी कंट्रोल केली नाही ड्रायव्हरने, तर डायरेक्ट स्पीडने गेली, अचानक ब्रेक मारला तर खाली आली.
गाडी गाडी फुल स्पीडमध्ये होती, टर्निंगमध्ये काही कवर झाली नाही, पलटी झाली.
हो.
किती लोक होते दादा गाडीमध्ये?
30 ते 40 लोक होते.
30 ते 40 लोक होते.
हो.
सगळ्यांना लागलेलं आहे ना?
15 ते 20 जण, 20-25 जणांना लागले.
लागलं आहे, बरोबर आहे ना?
IND TV न्यूजसाठी निलेश गावित यांचा रिपोर्ट.